ते आहे काय अडचण लय आहे रे. हम्म. लय बापू का स्पीड मध्ये भेटला.
बॅटरी द्यावं,
हा भेटला. <laughs> बापू का शौकीन माशाची.
बॅटरी द्यावा.
आत्ता जा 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 जा. मित्रांनो, एवढे मासे मिळाले आमच्या मुलांसाठी. आता थोडे इकडे बघतो, एवढे मासे आम्हाला
अब एक मोठा आहे बघ.
दिसला.
हा. तो तो आतमध्ये.
काढलीस तेव्हा उडाली. मित्रांनो, असं तर असं वाट गोंडाने आम्ही चाललोय कुठं कुठं. हाय नमस्कार मित्रांनो, जास्त आतुरता होती तो दिवस आज आला. दिवस म्हणजे आता रात्र झाले. तर मित्रांनो, दोन दिवस कंटिन्यू पाऊस आहे आमच्या इथे आणि आता चढणीचे मासे चढायला सुरुवात झाली आमच्या गावामध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा चढणीच्या माशावर आहे. तर बघूया, आता मी चाललोय किती मासे मिळतात आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जो कोण नवीन असेल माझ्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. चला आता आलोय. हा आलो आलो. बघूया सूर्या भाऊ येतात काय. ते साहेब आजच मुंबईवरून आत्ताच आले. त्यांचं भाडं होतं गाडीचं, त्याच्यामुळे काय येत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. काय म्हणते काय म्हणतेस?
हं? जेवण
जेवण कुठलं आता, बायको माहेर असं आहे आणि काय
मग आहे ना, पण ही देती ना बाबाजी,
कोण? हा देते देते.
मग जेवतो.
आली आली संध्याकाळी.
आली
हा
पोरगी आली.
हो आली.
संत्रा बागेचं मोठं नुकसान झालं. फळबाग आणि
चला सूर्या भाऊ येत आहेत.
अचलपूरमध्ये भर पावसात.
वाला तर बारावीच्या वर्ष आहे.
बारावीचं वर्ष आहे.
होय.
तू नाही येत आहे?
हाय हाय. मळे आहेत. हो, वर गेला तो बघ. हा, मोठा आहे, मोठा आहे.
हम्म? हम्म. हम्म.
या गे.
पातिऱ्यात आहेत.
अब एक मोठा आहे बघ.
दिसला
हा.
भेटला काय?
सोडू नको, मोठा आहे.
गवतात लपले.
हा बघ, एक गवतातच राहिला.
हम्म. काढला काढला.
हा बघ.
घराची घरची रात्रीची मासेमारी चढणीची.
बापरे.
आमचा पण दिसू दे, आम्ही पण.
हम्म हम्म गोरक्षण मजबूत पकडला ना मासा
अरे अजूनही काय
मध्ये बापू का स्पीड मध्ये भेटला.
बॅटरी द्यावं,
हा भेटला.
बापू का शौकीन माशाची.
बॅटरी द्यावा.
थोडासा जरी पाऊस लागला ना तरी मासा चढणार बघा. हम्म, मस्त काढला.
याच्यातच आहेत, याच्यातच आहे.
हम्म ह्याच्यात आहेत, गवतात आहेत.
हा
कोणाच हा बघा, हा बघा सूर्यभाऊ, हा बघा, हा बघा दिसला इथे इथे. हम्म हम्म दिसला, मारा.
नाही.
भेटला.
खवळा आहे.
हम्म
माझं कसा काय गिरपाट इकडे?
वरती आलेला. हम्म दाखवा इकडे. एक नंबर सूर्यभाऊने एक नंबर मासा पकडला चढणी.
मळी आहे.
हा मळी आहे.
खवळा हा मळी नाही, खवळा नाही, मळी खवळा खवळा.
नाही नाही अहो मळी आहे तर
मळी कसा असेल एवढा? एवढा मळी कुठला?
थोडा काय पळत नाही, पळत नाही तो. एवढं पाणी कुठं आहे?
मळी कुठला एवढा? हा खवळा.
काय ते?
आपण खवळ्या खवळ्याचं पण खवळ्याचं पोर आहे खवळ्या ऐ हो मळी होय
नाही नाही मळी आहे, मळी आहे हो, मळी आहे, मळी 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 एक नंबर.
नाही
घोळाच घोळाच आला सूर्यभाऊन घोळाच भेटलाय.
घोळा.
मित्रांनो पाणी तर आत्ताशे झरे चालू झाले आणि मासे चढायला सुरुवात झाली. मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. रात्रीची मासेमारी, चढणीचे मासे दाखवा.
मोठा आहे.
क्वालिटी मळी आहे.
हा आहे दादा.
महाराज
हा बाबा
दाखवा जरा, हात पकडून दाखवा.
मग दोन वेळा. हा
हातान पकडून, एका हातान पकडा. हा एक नंबर. बाप्पोकांची मासेमारी. जाऊन दे, गेला. जा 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 जा. शेंगाळ आहे, शेंगाळ आहे, पकडा पकडा पकडा. ते बघा पकड रे. काय करता?
अरे संध्याकाळी कसं मारला माझ्या माहिती
होय कुठं कुठं दाखवा.
आता इथं.
अरे हो.
हा काय झालं?
काय बघला?
काय ते?
तो तो
अजून आहेत तिथे. हम्म, जबरदस्त गोरक्ष, जबरदस्त माणूस आहे मासेमारी.
काय ते? काय ते?
पहिल्यापासूनच आहे, आताच नाही.
हा, पहिले पकडायचास तू
बा आता धंदाच तो.
पहिला लहानपणी?
हा, लहानपणापासून. तो तो आतमध्ये
काढलीस तेव्हा उडाली उडाली. गोरक्ष क्या हुआ?
गया. उठ.
बाजूला वर, बाजूला ना, तुला पकडता येत ना, पुढे पुढे नको जाऊ. गोरक्ष पकडतो.
तो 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 तो
तू बघ, ती बघ, ती बघ, ऐकली गेली. ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ इथं आले. ही बघ, ही बघ, ये लवकर ये
हे घे घे.
गोरक्ष. कमान कमान. ही बघ इथं आहे, इथे.
थांब.
टाक. तिथे नाही रे, मी बॅटरी मारली तिथे.
थांबा, इथं पण
ती बघ उडाली. काय कुठे जाते ती?
हे घे. इथंच पण होता हो, थांबा.
उजव्या बाजूला, उजव्या बाजूला, उजव्या हातावर आहे बघ.
हे घे.
काढली
गांड काढले. काढला. हम्म.
जाऊ का? काढला ना बा गावता सकट बाहेर. हम्म वा, एक नंबर, एक नंबर भाई. मित्रांनो, अशी मेहनत करावी लागते. मछली ऐसा ही नहीं मिलता है, है ना,
हा.
मेहनत करना पडता है. मित्रांनो कंटिन्यू राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, असे जंगलातून जिथे झरे आहेत ना, तिथून वाट काढत काढत आम्ही चाललोय मासेमारीला. जिथे जिथे झरे चालू झाले तिथे तिथे मासे चढतात चढणीचे. कंटिन्यू राहा मित्रांनो. गेली?
आता इथून गेला होता ना वर?
नाही नाही, हा दुसरा रस्ता आहे.
हत ना, आता इथं पकडलेले.
इथंच इथनच गेली.
अहो, मासे चढतात. हे घे.
गोरक्ष वन साइड. हम्म लय भारी. तर असं वाट गोंडाने आम्ही चाललोय कुठं कुठं.
रस्ता काढू.
इथनं बाहेर चला.
जरा चालू आहे पाण्याचा बघत,
हे बघा, हे बघा, हे बघा, चढतायत. मोठा होता.
तसं चढायला सुरुवात झाली मित्रांनो.
हा, इकडे इकडे चला.
ह्या बाजूला सूर्यबाबा वाट दाखवतात आणि आम्ही त्यांच्या पाठून.
इकडे जा. वाटण.
मारला नाही त्याला.
हम्म
बळिया.
मग टाक कुठला हम्म दाखव ना, मी एवढा दाखवला कुठं आहे गवतात तो.
हम्म.
माझी मेहनत दाखवायची फुकट गेली.
दोन आहेत.
गोरक्षेचा नाद नाही करणार का बाबा.
दोन
तोंडात बॅटरी धरून मासेमारी चालू आहे याची. दोन दोन पकडले, दोन दोन आहेत. <laughs> भारी काम केलं मित्रांनो. हा मित्रांनो, एवढे मासे आम्हाला मिळाले, भरपूर मिळाले रे. आणि मी म्हणत होतो
सगळे शेंगा.
आ शेंगा आहेत, शेंगा जास्त आहेत, भरपूर आहेत. कोण आहे तो? बुगे बुगे ला दाखव इकडे बघ तू.
अजून एक देतो.
मित्रांनो, एवढे मासे मिळाले आमच्या मुलांसाठी. आता थोडेसे ठेवा, तुम्ही घेऊन जावा. काय ग, आपल्याला पाहिजेत
घ्या घ्या पाहिजे.
पाहिजेत की घेऊन जाऊन देत.
नवीन प्लेअर आहे.
विकीबाईच्या जागी नवीन प्लेयर आलेत, ते मुंबईवरून आलेत डायरेक्ट. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथेच संपवतो. आता रात्रीचे दोन वाजलेत, दोन वाजले बघ, रात्रीचे दोन वाजले मित्रांनो. बघा घड्याळ दिसतंय काय, दिसतंय काय?
आतमध्ये जावा.
हे बघा, दोन वाजले, दोन, रात्रीचे दोन वाजलेत.
काय
व्हिडिओ आता इथेच संपवतो.
कापायचं नाही.
टाक टाक काय ते.
काढ.
मित्रांनो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.